शेवाळे बापू लक्ष्मण माने अंकुश पवार अंकुश काकडे संभाजीराव झेंडे म्हणूनच पवार म्हटलं ना मी आणि या तप्त उन्हामध्ये सासवडला जमलेले महाविकास आघाडीचे सर्व शिलेदार निष्ठावंतच आहे तिकडे खोकेवाले गेले या पुरंदरला एक या पुरंदरला एक फार मोठा इतिहास आहे शिवकालीन पुरंदरचा पुरंदरचा तह आहे त्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजचा जन्म पुरंदरच्या किल्ल्यावर झाला असं म्हणतात मी आहे अल्याड जेजुरी पल्याड सोनरी सोनारी मध्ये वाहते करा पुरंदर शोभती शिवशाहीचा तुरा अशा या पुरंदरमध्ये सासवड आचार्य अत्रे नावाचा एक महान माणूस जन्माला आला होता त्यांच्या नावाने इकडे आता सभागृह आहेत बऱ्याच गोष्टी आपण उभ्या केल्या आचार्य अत्रे हे ते जन्माला आले कारण मला हे आश्रयट आठवलं की मग सांगितलं की पुरंदरला सर्वाधिक शिक्षक आहेत आचार्य अत्रे हे महाराष्ट्रातले उत्तम पहिल्या क्रमांकाचे शिक्षक होते मगा तू। तू मग अशी मी भाषण ऐकत होतो तू काय केलंस हा जो प्रश्न विचारलात आपण अरे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्यांनी गावात नेला खेड्यात नेला घराघरात नेला वगैरे वगैरे ऐकलं मग माननीय साहेबांनी काय केलं एक पक्ष उभा केला वाढवला जोपासला तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला आणि तुम्ही काय केलं एक आवडीचं वाक्य होत त्यांना एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर ते म्हणायचे दहा हजार वर्षात अशी गोष्ट झाली नाही आज जर रात्री असते तर ते बोलले असते असा हरामखोर दहा हजार वर्षात झाला नाही जे हरामखोर आज महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत या निमित्तानं तर आचार यात्र्यांनी नक्कीच असे हरामखोर या महाराष्ट्राच्या मातीत दहा हजार वर्षात निर्माण झाले नाहीत अशी गर्जना प्रल्हाद केशव आत्र्यांनी नक्कीच केली असती पण आज अशा प्रकारच्या घोषणा जनता देते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्यानं सांगतात की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी रामाचा अपमान केला अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाला शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब आले नाहीत हा रामाचा अपमान आहे खरं म्हणजे नरेंद्र मोदींना आजच्या कार्यक्रमाचं का व्हिडिओ शूटिंग करून दाखवा ज्या पक्षाच्या तुतारीच्या मागे राम लावला जातोय का वाजवा राम कृष्ण हरी वाजवा तुतारी ते रामाचा अपमान करणं ही तुतारी ही मशाल तुम्ही आता आम्हाला शिकवू नका तुतारी आता तुमची बरोबर वाजवणार आहे <laughs> असो कालपासून मी पुण्यात आहे आमचं एक काम सगळ्यांचं असतं अख्ख्या महाराष्ट्राचा आढावा घेत असताना सगळ्यात दादी बारामतीचा आढावा घेतो आम्ही आमच्या शिवसैनिकांना पहिला फोन करतो सचिन ना फोन करतो जिल्हा प्रमुखांना फोन करतो बारामतीत काय चाललंय आपले लोक कुठे आहेत सुप्रिया ताईने कधी कधी फोन करतो सुप्रिया ताई फोन करतात आणि मला सांगायला आनंद वाटतो की आमची सगळी शिवसेना ताईंच्या मागे बारामती ठामपणे उभी आहे मी आमच्या बैठकांमध्ये सांगतो बारामतीची लढाई ही शरद पवार किंवा सुप्रियाता यांची लढाई नाहीये बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे कोणतरी दोन आयरे वेरे येणार या महाराष्ट्रामध्ये गुजरात मधून आमच्या पराभवासाठी ते ठाण मांडून बसणार बारामतीत हे तुमचं काय कोण मगाशी नाव घेतलं कोण मंत्री चंद्रकांत अजित दत्तांची लाडकी आहे चंपा आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहोत पार्सल आले किती गेले किती संपले भरारा पण शरद पवार तुमच्या नावाचा अजूनही दरारा तुम्ही काय आम्हाला संपवणार उद्धव ठाकरेंना संपवणार हे आधी बाळासाहेब ठाकरेंना संपवायला निघाले होते काँग्रेस मुक्त भारत करणार होते काँग्रेसला संपवायला निघाले आता काँग्रेस युक्त भारतीय जनता पक्ष झाला ही ऐतिहासिक निवडणूक आहे ही ऐतिहासिक या यासाठी आहे या की या देशामध्ये लोकशाही राहील की हुकुमशाही राहील या देशामध्ये चोरांचं राज्य राहील की महान परंपरा असलेल्या लोकशाही मानणाऱ्या लोकांचं राज्य राहील हे आपण ठरवायला पाहिजे अजित दादा पवारांचं एक मी काल भाषण ऐकत होतो लोकशाहीचा विषय निघाला म्हणून सांगतो जाहीरपणे धमक्या देतात गावागावातल्या लोकांना लहान लहान व्यापाऱ्यांना उद्योजकांना मराठी काय सांगतात माझं काम कर नाहीतर बघून घेईन तुम्ही काय बघून घेणार चार जून नंतर तुम्हाला जनता बघून घेईन हे जे सगळे तुमचे काम करणारे लोक आहेत काय क्रशर वगैरे काय करणारे स्टोन क्रशर अरे करतात कार्यकर्ते काम त्यांना करू द्या ना तुम्ही नाही या। का केलं त्यांना बोलवायचं त्यांना नोटिसा मारायच्या पन्नास कोटी दंड वीस कोटी दंड पंचवीस कोटी दंड आणि दंड कमी करायचा असेल दंड रद्द करायचा असेल तर आमच्याकडे याला काय लोकशाही म्हणतात या ना हिंमत असेल तर मैदानामध्ये उतरा आणि निवडणूक लढा जनता कोणाच्या पाठीशी आहे ती कळेल तुमच्या धमक्याना घाबरणारी ही महाराष्ट्राची जनता नाही धमक्या देण्याचा आमचा धंदा जुना आहे पण सांगतो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसला ते जमणार <laughs> <laughs> नाही त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट आम्हाला द्यावं हे चालणार नाही तुम्हाला तुमच्या नेतृत्वाविषयी स्वतःच्या नेतृत्वाविषयी एवढा आत्मविश्वास असेल तर या धमक्यात देऊन तुम्ही निवडणुका लढू नका या समोर बसलेली जनता जी आहे ही तुमच्या धमक्याना भीक न घालता येत्या लक्षात घ्या पुरंदरचा तह काय पुरंदरच्या तहानंतरच अब्दुल खान आणि औरंगजेब गाडला गेला लक्षात घ्या नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत महाराष्ट्रामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये सत्तावीस वेळा आले रोज बघा तो नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे महाराष्ट्रामध्ये असतात मुंबईमध्ये आठ सभा घेणार आहेत अख्खा देश तिथे दे वाऱ्यावर सोडला आणि महाराष्ट्रामध्ये येतात कारण त्यांना महाराष्ट्राची भीती वाटते हा महाराष्ट्र दिल्लीचं राज्य उलथवून टाकेल अशा प्रकारची भीती त्यांना वाटत असल्यामुळे नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये सातत्यानं येतात आपल्याला इतिहास ही ऐतिहासिक निवडणूक यासाठी म्हणतो आहे गेल्या दहा वर्षापासून या, या वर्षा देशाचा पंतप्रधान रोज खोट बोलतोय इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान या देशानं कधी पाहिला नव्हता <laughs> इतकं खोट बोलतो इतकं खोट बोलतोय या देशाची परंपरा या देशाची संस्कृती या देशाला दिलेली आश्वासनं या देशाला दिलेली वचनं या सगळ्याचा विसर त्यांना पडला फक्त हा महाराष्ट्र गळायचा महाराष्ट्राचं नेतृत्व खतम करायचं मराठी माणसाच्या स्वाभिमानाला धक्का लावायचा मुंबई लुटायची शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्राचे स्वाभिमानी पक्ष फोडायचे आणि सगळी लूट गुजरातला न्यायची अशा प्रकारचं धोरण नरेंद्र मोदी आणि अमित शहानी गेल्या काही वर्षापासून चालवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राला इतिहास आहे आम्ही जेव्हा विचार करतो की नरेंद्र मोदी असे का वागतात औरंगजेबासारखे <laughs> काय त्यांनी कोल्हापूरला भाषण केलं ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडलेला आहे तुम्ही स्वतः औरंगजेबात नरेंद्र मोदी या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला लक्षात घ्या म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला हे <laughs> कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो गुजरातमधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंकात औरंगजेब संचार झाला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत जसं अफजल खान यायचा औरंगजेब यायचा का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे तिथे औरंगजेब जन्माला आलेलं आहे आणि म्हणून तो शिवरायांचा महाराष्ट्रावरती अशा प्रकारे चाल करून येतो आहे खोट बोलतो परवा किती भयंकर खोटं बोलला हा माणूस प्रधानमंत्र्यांचा उल्लेख आपण आदराने करायला पाहिजे पण ते आता प्रधानमंत्री नाही आहेत आचारसंहिता लागल्या लक्षात घ्या सुप्रियाताई चिंता करू नका मी प्रोटोकॉल पाळतो आहे आम्ही असंच बोलतो जे महाराष्ट्रावर चाल करून येतात ते कोणी असू द्या त्याचा मान महाराष्ट्र राखणार नाही तुम्ही महाराष्ट्राचे शत्रू आहात तुम्ही महाराष्ट्राचे आहात परवा कधी भयंकर खोटं बोलले सद्गुरस्त काँग्रेसच्या जाहीरनाम्यात मी असं म्हटलेलं आहे की काँग्रेस सत्तेवर आली तर तुमची सगळी संपत्ती काढून घेऊ आणि ज्यांना जास्त मुलं आहेत म्हणजे मुस्लिमांविषयी म्हणतात ते ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना आम्ही वाटू तुमच्या गळ्यातली मंगळसूत्र महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र हे काँग्रेसवाले खेचतील आणि ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना वाटतील म्हणजे हे त्यांनी या देशातल्या मुस्लिम बांधवांविषयी केलेलं विधान हे शोभतं का देशाचा प्रधानमंत्री ज्या माणसानं आपल्या घरातल्या मंगळसूत्राची प्रतिष्ठा ठेवली नाही त्यांनी मंगळसूत्राची उठाठेव करू नये या देशामध्ये महिलांचं मंगळसूत्र जर अडचणीत आलं असेल तर गेल्या दहा वर्षामध्ये आलेलं आहे नोटबंदी केली नरेंद्र मोदींनी या नोटबंदीच्या काळामध्ये हजारो लाखो महिलांनी घर चालवण्यासाठी आपलं मंगलसूत्र विकलं आहे बरोबर ना या देशामध्ये नरेंद्र मोदींनी अचानक लॉकडाऊन जाहीर केलं लोकांचा रोजगार बुडाला घराघरात लोक बसली त्या काळामध्ये आमच्या आया बहिणींनी लाखो आया बैनांनी देशभरामध्ये आमचं मंगलसूत्र विकून चुली पेटवलेलं आहे हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या महाराष्ट्रात आणि देशामध्ये त्यांची मंगलसूत्रांचं त्याग आणि बलिदान त्या विधवांना करावं लागलं विकावं लागलं मुलांच्या शिक्षणासाठी आमच्या महिलांनी मंगलसूत्र तुमच्या काळामध्ये विकलेलं आहे तुम्ही काय सांगताय आज हे काश्मीर मणिपूर या दोन राज्यामध्ये शेकडो जवान त्यांचं बलिदान होत आहे आणि त्यांच्या वीरपत्नींचं मंगलसूत्र कामी आलेलं आहे हे नरेंद्र मोदींना कळत नाही तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात आणि तुम्ही मंगळसूत्राची उठाटव करताय कोणाच्या खोट बोलताय असा खोटा बोलणारा प्रधानमंत्री आज देशाला लाभला आहे आपल्या देशाचा आणि लोकशाहीचा दुर्दैव आहे हुकुमशाही हुकुमशाही म्हणजे कोणत्या टोकापर्यंत हुकुमशाही हुकुमशाहीच्या शेवटचं टोक या देशामध्ये सुरू आहे हा देश वाचवायचा असेल आपल्याला हा महाराष्ट्र वाचवायचा असेल आपल्याला तर ही हुकुमशाही उलथवण्याची सुरुवात या महाराष्ट्रातून व्हायला पाहिजे नरेंद्र मोदी अमित शाह बारामतीमध्ये येतात आणि पवारांच्या प्रभावासाठी त्यांचं घर फोडतात नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी ज्या बाळासाहेब ठाकर्यांनी शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेना फोडतात आणि तुम्ही शिवसेना फोडली तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली म्हणून काय वाकडं केलं तुम्ही महाराष्ट्राचं आजही राष्ट्रवादी काँग्रेस आजही शिवसेना <laughs> मूळ शिंदे गटाला मी काय म्हणतो शिंदे गट नाही शिवसेना फडणवीस गट शिवसेना फडणवीस गट, <laughs> शिवसे गट। शिंदेकडे जो आहे तो शिवसेना फडणवीस गट राष्ट्रवादी राश्टे। काँग्रेस सुद्धा जो अजित पवारांकडे आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस फडणवीस गट यांच्या हातात नाही नाहीये हे सगळे फडणवीस गट आहेत माननीय शरद पवार साहेब निवडणूक आयोगासमोर बसलेत सुनावणीसाठी पक्षाचा संस्थापक बसलाय समोर आणि निवडणूक आयोगाला प्रश्न पडला राष्ट्रवादी कोणाची म्हणजे किती मोठे लोकशाहीतलं आश्चर्य आहे तुम्ही पाकिस्तानात जाऊन विचारा शिवसेना कोणाची म्हणतो उद्धव ठाकरेंची पण निवडणूक आयोग म्हणतोय शिंदेची हा या लोकशाहीचा तमाशा आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि म्हणून आपण सगळ्यांना फक्त बारामती ही आपल्या अस्मितेची लढाई आहे पण महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर महाविकास आघाडी आपण लढतो अत्यंत भ्रष्ट असा कारभार देशामध्ये दे गेल्या दहा वर्षापासून सुरू आहे किती वेळा सांगायचं लोकांना चोऱ्या मार्या लांड्या लबाड्या हा ज्यांचा धंदा आहे पुण्यात कोयता गँग त्या कोयता गँग चे प्रमुख बारामतीत आहेत कसा विकास पुरुष जन्माला येईल भारतीय जनता पक्षाला विकास जन्माला घालता आला नाही म्हणून त्याने आधी ठाण्याचा नवरा केला मग नांदेडचा नवरा केला आता बारामतीचा एक नवरा केला तीन तीन नवरे केले भारतीय जनता पक्षानं तरी विकास काय जन्माला आला नाही हे मगाशी संजय जगताप आपल्या भाषणातून मला समजलं इकडली काय परिस्थिती आहे आणि तरी अजित पवार म्हणतात हे मी केलं ते मी केलं एकदा दाखवा तुम्ही नक्की काय केलं तुम्ही शरद पवार साहेबांनी जर पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी हे सगळं घडवलं नसतं तुम्ही आज बारामती दूधच विकायला बसला असतात राजदूत वरून असो <laughs> आपल्याला शरद पवार साहेबांना ऐकायचं आहे या देशाचं नेतृत्व पवार साहेबांनी ने केलं या शेतकऱ्यांच्या नेतृत्व शरद पवार साहेबांनी केलं स्वाभिमानाची लढाई उद्धव ठाकरे आणि पवार साहेब लढतायत ही लढाई त्यांची व्यक्तिगत नसून ही महाराष्ट्राच्या देशाच्या स्वाभिमानाची लढाई आहे आपण सगळ्यांनी ठामपणे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे तीन नंबरला सुप्रिया ताईचं चिन्ह आहे सांगण्याची गरज नाही लोक शोधणार अजिबात या वेळेला महाराष्ट्रामध्ये सांगायची गरज नाही कोण कुठे आहे लोक शोधणार मशाल असेल तुतारी असेल किंवा हात असेल तिथे बटन दाबणार इथे बटन दाबलं की तिथे हार्ट अटॅक येणार दिल्लीमध्ये चार जून नंतर एक कोणी राहणार नाही लक्षात घ्या मोदी तो गयो मोदी राहत नाही हे मी आता सांगतो का नाही मी गेले तीस वर्षापासून सांगतो नरेंद्र मोदी आता राहत नाही या देशाची सूत्र या देशाची आणि राज्याची सूत्र पुन्हा एकदा आपल्याकडे येणार तेव्हा बंद पडलेल्या फाईल ज्या कपाटात गेल्या त्या परत टेबलावर येणार तेव्हा पाहू काय करायचं ते इतिहास हा लढणाऱ्यांचा लीला जातो पळपुट्यांचा नाही इतकंच मी सांगतो आणि या बारामती करायला माझं आव्हान आहे सगळ्या कि गेल्या तीन निवडणुकामध्ये जेवढा आपल्याला विक्रमी मताधिक्य झालं नसेल त्याच्यापेक्षा प्रचंड मताधिक्य आपण सुप्रिया ताईला दिलं पाहिजे आणि बारा मते ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि राहील हे त्या दिल्लीच्या तक्ताला दाखवायला पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका